नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. म्हसळा तालुक्यातील आडी खाडीत अवैध वाळू उत्खनन, सावित्रीच्या पात्रात हजारो ब्रासचा उपसा, अधिकारी वर्गाकडून प्रकरणाची पाठराखण होत असल्याचा मनसे कार्यकर्त्यांचा आरोप. खेडमध्ये उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी लावलेला बॅनर प्रशासनाने हटवला. स्वमालकीच्या जागेत लावलेल्या बॅनरमुळे नेमका कोणाला त्रास झाला, सर्वत्र चर्चांना उधाण. गावागावात खळा बैठका घेत खासदार विनायक राऊत यांच्या प्रचाराला सुरुवात. राणेंच्या SSPM medical कॉलेजमध्ये Corona काळात आर्थिक गैरव्यवहार झाला, राऊतांचा गंभीर आरोप. आणि कोकणात रंगपंचमी उत्सव उत्साहात साजरा, रंगांची उधळण करत रंगोत्सव संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडच्या सावित्री बाणकोट खाडीतील आडी खाडीत हजारो ब्रासचा अवैध वाळू उपसा सध्या राजरोसपणे सुरू आहे. मुळात या भागात सुरू असलेल्या ड्रेजर उत्खनन परवानगीला रायगडच्या श्रीवर्धन भागांमधील आडी शिपोले भागात परवानगी असताना हे ड्रेजर धारक म्हसळा तालुक्यातील कोंजरी कोळे या भागात ही वाळू उपसा करताना दिसत आहेत. त्यामुळे मनसेचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाड, फैजल पोपेरे यांनी मनसे सैनिकांसह या प्रकरणाची माहिती समोर आणली आहे. अधिकारी वर्गाकडून देखील या प्रकरणाची पाठराखण केली जात असल्याचं बोललं जात आहे.
वेळा आपण शासकीय कर्मचारी महसूल विभागाला पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी त्या गोष्टीकडे कानाडोळा केला आहे. त्या पत्रामधला आपला जो सारांश होता त्या सारांशप्रमाणे आपण त्यांना सांगितलेलं होतं की ज्या म्हसा तालुक्याच्या हद्दीत कोंझरी ह्या गावालगत आपल्या इथे वाळू उत्खनन होते, त्या वाळू उत्खननाला परमिशन शासकीय परमिशन नाही, शासकीय परमिशन आहे ती हद्द आहे श्रीवर्धन हद्दीमध्ये आडी गावाच्या लगत त्यांना शासकीय परमिशन आहे, पण त्यांचा जो डेझर आहे तो डेझर प्रत्यक्षात आपल्याला इथं पाहायला मिळतोय की डेझर हा आपल्या हद्दीमध्ये कोंझरी गावामध्ये चालू आहे आणि हजारो ब्रासच्या पट्टीत तो डेझर उत्खनन करतोय. ह्याच्यावर कुठंतरी शासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर ह्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टीला आळा घातला पाहिजे.
तिथले असणारे मँग्रोव्ह खाली तोडले गेलेले आहेत, याची पाहणी करा. असे अनेक वेळा पत्र देऊन सुद्धा जर शासन लक्ष देत नसेल तर याच्यावरती कारवाई कुणी करायची हा प्रश्न पडतो. आता तुम्ही बघताय मागच्या साईडला आजही तुम्हाला आवाज येतोय आणि आजही तिथं उत्खनन चालू आहे. आणि हा जो काही डेझर आलेला आहे त्या भागातून, ज्या भागातून आला त्यांना इथं परमिशनच नाही आहे मुळात वाळू काढण्याची. त्यांची जी परमिशन आहे ती श्रीवर्धन तालुक्यामध्ये आहे. ही जी आहे याच्यामध्ये म्हसळा तालुका आहे आणि म्हसळा तालुक्यामध्ये हे उत्खनन चालू आहे. जर याच्यावर 2 दिवसात आळा घातला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या दुप्पट आंदोलन करून हा बंद करण्याचा कार्यक्रम करेल.
उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉल समोरील त्यांच्या खाजगी जागेत त्यांच्या फोटोसह एक वैयक्तिक बॅनर शनिवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास लावला होता. सूड घेणाऱ्यांनी मायेच्या ओलाव्याची अपेक्षा करू नये अशा आशयाचा बॅनर होर्डिंगवर लावण्यात आला होता. हा बॅनर खाजगी जागेत तसेच कोणत्याही नियमांचे उल्लंघन करणारा नव्हता. त्या बॅनरवर ना कोणाचे राजकीय भाष्य होते ना स्वतः सदानंद कदम कोणत्या राजकीय पक्षाशी निगडीत आहेत. ते उद्योजक आहेत. मात्र उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी सूड आणि मायेच्या ओलाव्याचे शब्द असलेल्या लावण्यात आलेल्या बॅनरमुळे अवघ्या काही मिनिटातच प्रशासनाची धावपळ सुरू झाली. नगर प्रशासनाचे अधिकारी हा बॅनर हटवण्यासाठी स्वतः सदानंद कदम यांना विनंती करू लागले. बॅनर का हटवावा, कोणत्या नियमाने हटवावा हे लेखी सांगा, मग मी बॅनर हटवतो असे स्पष्ट म्हणणे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. मात्र आपल्यावर वरून खूप प्रेशर असल्याचे अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. अखेरीस नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी रात्री उशिरा पोलिसांची मदत घेऊन अनिकेत शॉपिंग मॉल समोरील हा बॅनर काढला. मात्र लावलेला एक बॅनर आणि झालेली धावपळ पाहता या बॅनरमधील वाक्य कोणत्या बड्या नेत्याच्या जिव्हारी लागले. सत्तेचा आणि पदाचा पुरेपूर वापर करून नियम डावलून बॅनर काढण्यासाठी जीवाचा एवढा आटापिटा कोणी का आणि कशासाठी केला असा प्रश्न खेडसह जिल्हावासियांना पडलाय. मात्र सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी लावलेल्या या बॅनरमुळे नेमका कोणाला त्रास झाला याची चर्चा आता गल्लोगल्ली सुरू आहे. भारतीय निवडणूक आयोगाने दिनांक 16 मार्च 2024 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केलाय. या कार्यक्रमाचा तपशील माननीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडील पत्रान्वये निर्गमित करण्यात आलाय. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदार जनजागृती प्रचार व प्रसिद्धी कार्यक्रमांतर्गत 191 पेण विधानसभा मतदारसंघातील पेण तालुक्यात प्रवीण पवार सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 32 रायगड लोकसभा मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजी शेजाळ तहसीलदार पेठ व प्रसाद कालेकर निवासी नायब तहसीलदार पेण यांच्या उपस्थितीत प्रायव्हेट हायस्कूल पेण व मना नेने कन्या विद्यालय पेण येथील विद्यार्थ्यांची प्रभात फेरी रॅली काढण्यात आली होती. तसेच विद्यार्थ्यांना कुटुंबातील सदस्यांसमोर वाचन करण्यासाठी संकल्पपत्र वाटप देखील वाटप करण्यात आले. तर पेण तालुका स्वीप पथकाच्या मदतीने पेण एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यासोबतच मतदान जनजागृतीबाबत रॅली काढण्यात आली. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी गावागावात खळा बैठका घेत प्रचाराला सुरुवात केली आहे. कुडाळ तालुक्यातील वर्धे येथून खळा बैठक घेत त्यांनी narayan rane, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर टीकास्त्र सोडले.
माझ्या प्रचाराचा दुसरा टप्पा आज आपले आमदार वैभव नाईक यांच्या मतदारसंघातून या वर्धे गावामध्ये आमच्या सरपंच पप्पू पालव यांच्या घरी खळा बैठकीपासून सुरू केलेले आहे. त्यामुळे आज दररोज अशा पद्धतीने 10 गावामध्ये आम्ही खळा बैठका करून ग्रामस्थांशी संपर्क साधणं, त्यांच्या अडीअडचणी विचारून घेणं, समस्या जाणून घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि 16 एप्रिलला रत्नागिरी येथे सकाळी 11 वाजता 11च्या नंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर 18 एप्रिलपासून पुनश्च एकदा जाहीर सभांचा धूमधडाका उठेल आणि 7 मेला जे मतदान होईल त्यामध्ये प्रचंड मताधिक्याने मशाल विजयी झाली होईल अशी मला खात्री आहे. त्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा, जाहीर सभा ही 3 मेला कणकवली येथे आहे. माननीय आदित्यजी ठाकरे यांची सभा 4 मेला सावंतवाडी येथे आहे आणि सकाळची सभा रत्नागिरी किंवा देवरुखला असेल.
sindhudurg जिल्ह्यातील SSPM medical college या राणेंच्या कॉलेजमध्ये Corona काळात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप खासदार विनायक राऊत यांनी केलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत विनायक राऊत.
होय, SSPM मध्ये Corona काळामध्ये जो आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे, आम्ही केवळ आणि केवळ माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्या रुग्णालयाची चौकशी मागितलेली नाही, परंतु सर्वश्रुत आहे लोकांना कसं लुबाडलंय, फसवलंय कोरोनाच्या नावावर, केवळ जनतेलाच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा, आणि मेल्यानंतर त्यांना कसं बाहेर फेकलं गेलं हे सुद्धा सर्वश्रुत आहे.
महाविकास आघाडी खासदार सुनील तटकरे यांना पुन्हा विजयी करेल असा विश्वास आमदार महेंद्र दळवी यांनी रोह्यामध्ये व्यक्त केलाय. सुनील तटकरे यांचे आतापर्यंतचे काम पाहता त्यांचा विजय निश्चित असल्याचं देखील ते म्हणाले.
महायुतीचा निर्णय जो आहे तो योग्यच निश्चित आहे, कारण सिटिंग खासदार होते तेव्हा नियमाप्रमाणे त्यांनाच खासदारकी मिळणार हे निश्चित होतं. परवाच त्यांचं नाव घोषित झालं आणि खऱ्या अर्थाने तिन्ही पक्ष एकत्र मिळून त्यांना विजय निश्चित प्राप्त करून देतील. अतिशय मेहनतीने या पूर्ण जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन खऱ्या अर्थाने चांगल्या मताधिक्याचा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आनंदी गीते वरिष्ठ आहेत, त्यांच्याविषयी मी काय बोलू, पण प्रत्येक उमेदवार आपली मते सांगत असतो, पण तटकरे साहेबांचं काम हे प्रत्येक गावात प्रत्येक माणसाकडे पोहोचलेलं आहे. तेव्हा मला असं खात्री वाटते की त्याने केलेलं आतापर्यंत काम ते बघताना तटकरे साहेबांचा विजय निश्चित.
कोकणात शिमग्यामध्ये वेगवेगळ्या प्रथा दिसून येतात. अशीच एक प्रथा म्हणजेच रत्नागिरीचे ग्रामदैवत असलेल्या श्रीदेव भैरीबुवा याला पोलिसांकडून दिली जाणारी सलामी. रंगपंचमीच्या मुहूर्तावरती श्रीदेव भैरीबुवाला पोलिसांकडून सलामी दिली गेली. ब्रिटिशकालीन असलेली ही प्रथा आज देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. ही सलामी दिल्यानंतर भैरीबुवाची पालखी रंग खेळायला म्हणून शहरामध्ये फिरते. त्यानंतर मध्यरात्री 12 वाजता मूळ ठिकाणी म्हणजेच सहानेवरती जाऊन शिमगोत्सवाची सांगता होते. यावेळी हजारो भाविक या संपूर्ण सोहळ्यामध्ये सहभागी होतात. पोलिसांकडून देवाला दिली जाणारी सलामी अशी अनोखी प्रथा कोकणात रत्नागिरी शहरामध्येच पाहायला मिळते.
रत्नागिरीचं ग्रामदैवत भैरीबुवा दरवर्षी शिमगोत्सव साजरा करतात. गतवर्षी पण मी या उत्सवामध्ये सहभागी झालो होतो, यावर्षी या उत्सवामध्ये सहभागी झालेलो आहे. आज आमच्या रत्नागिरी पोलीस ठाण्याचा मान पालखी नाचवण्याचा किंवा पालखीचा होता आणि या ठिकाणी भैरीबुवाचं आगमन झाल्यामुळे आमचे पोलीस कर्मचारी, अधिकारी खूप आनंदित आहेत. सर्व रत्नागिरीकर या उत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने आनंदाने सहभागी होतात. खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या प्रथा परंपरा या आपल्या जीवनाला एक वेगळी दिशा देत असतात. आपलं जीवन आनंददायी कसं होईल, त्या जीवनामध्ये कशा प्रकारचा एक चांगला मार्ग आपल्याला करता येईल, सगळ्यांशी प्रेमाने स्नेहाने कशा प्रकारे राहता येईल, अशा प्रकारची शिकवण मला वाटतं या उत्सवातून मिळत असते आणि ह्या प्रथा परंपरा आपण सर्वांनी चालू ठेवल्या पाहिजेत.
लांजा तालुक्यातील पूर्व भागातील प्रभानवल्ली खोरनिंको गावचे ग्रामदैवत अधिष्ठदेवी मंदिरात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्य असलेल्या या शिमगोत्सवात 100 वर्षानंतरही परंपरागत उत्सव साजरा करण्यात येतो. काल या ठिकाणी रंगपंचमी निमित्ताने 5 पालखी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी भक्तांनी पालखी खेळवण्याचा आनंद घेतला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी या सोहळ्याला पाहण्यासाठी अलोट गर्दी पाहायला मिळाली.
आमच्या प्रभानवल्ली खोरनिंको गावचं ग्रामदैवत अधिष्ठी हे होळीपासून पाचव्या दिवशी रंगपंचमी दिवशी जत्रोत्सव साजरा केला जातो. आमचीच असलेली पाच ग्रामदेवता श्रीदेवी अधिष्ठी, श्रीदेवी लक्ष्मी मंकाळ, श्रीदेवी वाघजाई, श्रीदेवी निनको आणि देव उमरेश्वर अशा या पाच पालखींची भेट या ठिकाणी होते. ही परंपरा 100 वर्षापासून अखंडितपणे चालू आहे. पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ भाविक अगदी उत्साहाने या जत्रेउत्सव करता येतात आणि कधीही या जत्रेमध्ये असा कुठचे वाईट प्रसंग घडले नाही. नवसाला पावणारी देवी म्हणून तिचं नावच अधिष्ठी आदिमाता. ज्या अडचणी ना येतात त्या ती दूर करते, अडचणी दूर करते आणि नवसाला पावणारी तिची ख्याती आहे. या दिवशी पंचमी दिवशी होळीनिमित्त आलेले सर्व भाविक इथे आनंदाने येतात. एकामेकाच्या गळ्यात गळा घालून आम्ही आनंद साजरा करत असतो. आज पाच पालख्या नाचवत असताना प्रत्येकाच्या भावना या वेगळ्या असतात. एक निसर्गरम्य इतिहासाने पावन असलेला हा प्रभावल्ली खोरनिंको गाव शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, संभाजी महाराजांना सुभा म्हणून हा प्रभावली गाव दिलेला, तेव्हापासून या पालख्यांची जत्रोत्सव आनंदाने साजरा केला जातो.
खेड तालुक्यातील कोंडिवली गावची ग्रामदैवत श्रीदेव केदारनाथ झोलाई मानाई देवस्थानच्या पालखीचे काल कोंडिवली रोहिदासवाडी येथे आगमन झाले. वर्षभर देवीच्या पालखीची आणि दर्शनाची आतुरता असलेल्या कोंडिवली रोहिदासवाडी येथील ग्रामस्थांनी देवीचे अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने स्वागत केले. देवीची वाडीतील मंदिरात खणा नारळाने होटी भरण्यात आली. यावेळी गावातील तरुणांनी आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात पालखी नाचवली. त्यानंतर देवीची पालखी घरोघरी भक्तांच्या दर्शनासाठी गेली. हा सोहळा पाहण्यासाठी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
खेडमध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. रंगपंचमीच्या दिवशी खेडमध्ये चित्ररथ रेखाटण्यात आला होता. राधा आणि कृष्ण एकमेकांना रंगांची पिचकारी मारून रंगपंचमी साजरी करत असल्याचा जिवंत देखावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहरात रंगपंचमीच्या दिवशी अनेक ठिकाणी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डीजेच्या तालावर तसेच खालुबाजा व ढोल ताशांच्या निनादामध्ये रंगांची उधळण करत खेड तालुक्यात ठिकठिकाणी रंगपंचमी साजरी करण्यात आली. खेड शहरात तर संपूर्ण रंगबेरंगी माहोल दिसून येत होता. लोक बेधुंद होऊन नाचत होते, रंगांची उधळण करताना पाहायला मिळत होते. यावेळी शहरात श्रीकृष्ण आणि राधा यांचा रंगपंचमी खेळतानाचा जिवंत देखावा म्हणजे चित्ररथ काढण्यात आला होता. तर काही ठिकाणी लोक झाडांच्या वेली, फांद्या यांच्या वेशभूषा करत रंगपंचमीच्या निमित्ताने आनंद उत्सव साजरा करताना पाहायला मिळाले. यावेळी कायदा व सुव्यवस्था बिघडू नये तसेच आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली खेडचे उपविभागीय अधिकारी राजन सस्ते, पोलीस निरीक्षक नितीन भोयर संपूर्ण शहरात व मुंबई गोवा महामार्गावर गस्त घालत होते. तसेच कोठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलादपूरचे ग्रामदैवत श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी हे देवस्थान अतिशय पुरातन आहे. श्री काळभैरवनाथ महाराजांचा होलिकोत्सव, शिमगोत्सव आजही परंपरा रूढी जपत साजरा केला जातो. शनिवारी पोलादपूर शहरात श्री काळभैरवनाथ महाराजांची पालखी मिरवणूक काढत सर्वत्र मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. या उत्सवाची सांगता देखील याच दिवशी झाली. पोलादपूर भैरवनाथ नगर येथील सहानेवर होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत श्रीदेव काळभैरवनाथ महाराज हे विराजमान झाले होते. 5 दिवस शिमग्यातील खेळ, काठी नाचवणे, गोटा उचलण्याचे मर्दानी खेळ, देवाचा गोंधळ सहानेवर अगदी मनाच्या गाभाऱ्यात संपूर्ण साठवून ठेवण्यासारखं पाहायला मिळाला. होळीपासून रंगपंचमीपर्यंत 5 दिवस पालखी सहानेवर स्थानी राहिली. काल शनिवारी पहाटे पालखी ग्रामप्रदक्षिणा करण्यासाठी भक्तांच्या भेटीला निघाली. यावेळी प्रत्येक ठिकाणी पालखीची भक्तिभावे पूजा करत मोठ्या भक्तिभावात साकडे देवाला घालण्यात आले. यावेळी शहरातून हजारोंच्या संख्येने नागरिकांनी रंगपंचमी खेळत पालखी सर्वत्र शहरात फिरवून उत्सवाची सांगता केली व ग्रामप्रदक्षिणा करून श्री काळभैरवनाथ महाराज रात्री मंदिरात विसावले. पोलादपूर तालुक्यातील हावरे गावातील गावदेवी जननी आई देवीचा पालखी सोहळा प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यास मुंबई, पुणे येथून अनेक चाकरमानी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे हावरे गावातील माहेरवाशिणी देखील जननी आई देवीच्या दर्शनासाठी आल्याने या सोहळ्यात वेगळीच रंगत निर्माण झाली होती. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात पालखीची मिरवणूक काढत व लेझिम नृत्य करत भक्त तल्लीन होऊन असताना यावेळी पाहायला मिळाले. या सोहळ्यास हावरे गावातील माहेरवाशीण शिल्पा गणेश गायकवाड यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ लेझिम दिल्याने त्यांचे गावच्या वतीने आभार मानण्यात आले. या सोहळ्यात संपूर्ण तालुक्यातील भक्त येत असल्याने दरवर्षी मोठी गर्दी भाविकांची झालेली पाहायला मिळते. आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका यांच्या माध्यमातून भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेकरिता रायगड जिल्ह्यातील विविध तालुका गावातील अनेक संघांनी सहभाग घेतलेला पाहायला मिळाला. या स्पर्धेकरिता प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेंद्र दळवी यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी आयोजकांचं कौतुक केलं. यावेळी महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा तसेच भारताचे प्रतिनिधित्व करणारा कबड्डीपटू रिशांक देवाडिका यांनी सुद्धा या स्पर्धेला उपस्थिती दाखवली. त्यांनी त्यांच्या भाषणात युवा कबड्डीपटूंना संबोधित केले. यावेळी मान्यवरांचा यथोचित सत्कार देखील करण्यात आला. यावेळी आगरी ज्ञाती सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय सुंदर असं नियोजन आहे, आयोजन या ठिकाणी बघायला मिळते. आगरी समाजाच्या उन्नतीसाठी किंबहुना आगरी समाजाला देणं लागतं अशा स्वरूपाने या आगरी सेवा ज्ञाती मंडळाने या ठिकाणी अतिशय भव्य असं जिल्हास्तरीय कबड्डी सामने ठेवून खऱ्या अर्थाने रोहाच्या माझ्या जनतेला खऱ्या अर्थाने मानवन दिली असं मी निश्चित सांगेन. खरं तर या ठिकाणी बरेच मान्यवर येणार होते, पण काही व्यस्त कार्यक्रमामुळे आले नाही आहेत. पण मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्ष मोरे साहेब आहेत किंवा माजी अध्यक्ष आणि अर्चनजी वाजंत्री, आमचे नाना किंवा बाकी सगळ्या मंडळींनी अतिशय मेहनतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी गॅलरी सहित स्टेज अशा पद्धतीने सुंदर असं या ग्राउंडचं नियोजन केलंय. खऱ्या अर्थाने आम्हा अलिबागकरांना पण शिकण्याजोगी आहे की अशा पद्धतीने नियोजन करून खऱ्या अर्थाने या कबड्डी खेळाला एक चांगले दिवस या ठिकाणी उपलब्ध करून दिले.
जेव्हा जेव्हा मी रायगडात येतो कबड्डीचे मॅचेस बघायला, इथले जे प्रेक्षक आहेत ते खूपच कबड्डीला प्रेम करतात आणि असं आयोजन मला असं वाटतंय की एक नॅशनल लेवलची टुर्नामेंट बघतोय मी, म्हणजे एवढं चांगलं आयोजन केलंय आणि ग्राउंडची व्यवस्था पण खूप चांगली आहे. म्हणजे एवढं चांगलं ग्राउंड कधी करून भेटत नाही. आम्ही मातीवरती खेळतो पण हे ग्राउंड खूप चांगलं बनवलेलं आहे. पहिला येऊन मी हेच बघितलं की ग्राउंड किती चांगलं बनवलंय, तर आयोजन खूपच चांगलं झालेलं आहे आणि असं प्लॅटफॉर्म जे यंगस्टर्सला भेटणार तर ते नक्की चांगलं करणार.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.